3500 रुपयाच्या खरेदीवर 12% सूट किती होईल? म्हणजे 3500 रुपयाची आपण खरेदी केला आणि दुकानदाराला आपल्याला 12% सूट दिली आहे, तर मग आपल्याला दुकानदाराला किती रुपये द्यायचे, म्हणजे 12% रक्कम आपल्याला कपात करून दुकानदाराला किती रुपये देऊ? तर यामध्ये बघा आपल्याजवळ रुपये किती आहे, तर बघा 3500 रुपये आपण खरेदी केलेलं आहे. त्यानंतर बघा दुकानदाराने आपल्याला किती टक्के सूट दिला आहे, 12%. म्हणजे काय करू, गुणिला 12 छेदात 100 टक्के म्हटलं आहे तर टक्केला कितीने भागायचं आपल्याला 100ने. आता बघा हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले, उरले काय तर 35 गुणिला 12. आता 35 गुणिला 12 यांचा जर गुणाकार केला तर बघा 12 पंचे 60, 60शी 0 हातचे 6, 8 त्रिक 36 अधिक 6, 36 अधिक 6 किती, 36 अधिक 6 किती होतात तर 42, म्हणजे 420 रुपये एवढे होईल. म्हणजे पण 3500 रुपयाची खरेदी केलं आणि दुकानदाराने आपल्याला 12% डिस्काउंट दिलं तर आपल्याला 420 रुपये कमी करून ते रक्कम द्यावा लागेल. तर बघा तुमच्या पुढे एक प्रश्न दिला आहे, 50,500 रुपयाच्या खरेदीवर 20% सूट दिली आहे. 50,500 रुपयाच्या खरेदीवर 20% सूट आहे, तर मग किती रुपये सूट होईल ते आपल्याला काढावायची आहे. तर याचं उत्तर काय हे कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करून तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि चॅनल नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह, तोपर्यंत नमस्कार.